महाराष्ट्रात पुन्हा राजकीय भूकंप होणार का? राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येणार का? शरद पवारांचं सर्वात मोठं विधान, राजकीय वर्तुळात चर्चांना आलं उधाण. दोन्ही बाजूचे प्रतिनिधी एकाच विचाराचे आहेत. सध्या आमच्यात पक्षात दोन्ही मतप्रवाह आहेत, असं शरद पवार यांनी सांगितलं. राज्याच्या राजकारणात एकीकडे ठाकरे बंधू एकत्र येणार अशी चर्चा होत असतानाच आता दुसरीकडे नेते शरद पवारांनी केलेल्या एका विधानामुळेच राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का या प्रश्नाला उत्तर देताना हा निर्णय सुप्रिया सुळेंनी घ्यावा, मी या प्रक्रियेत नाही, सुप्रिया सुळे आणि ajit pawar यांनी एकत्रित हा निर्णय घ्यावा असं मत शरद पवार यांनी मांडलं. पवारांनी पहिल्यांदाच उघडपणे या विषयावर भाष्य केलेलं आहे. एका इंग्रजी दैनिकाच्या मुलाखतीत शरद पवारांनी राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येण्यावर सविस्तर उत्तर दिलं. दोन्ही बाजूचे प्रतिनिधी एकाच विचाराचे आहेत. सध्या आमच्या पक्षात दोन मतप्रवाह आहेत. त्यात काही जण अजित पवारांसोबत एकत्र येण्याचं मत मांडत आहेत, तर काही जण प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष भाजपसोबत न जाण्याची भूमिका मांडताना इंडिया आघाडीसोबतच कायम राहण्याचं मत मांडत आहेत. इंडिया आघाडी सध्या सक्रिय नाही, त्यामुळेच आम्हाला संघटनेसोबत पक्ष पुन्हा उभा करावा लागणार आहे, युवकांना सोबत घेऊन काम करावं लागणार आहे असं त्यांनी म्हटलं आहे. तसंच आमचा विचार विरोधात राहायचा आहे, भाजपला पर्याय म्हणून आम्हाला उभे राहायचं आहे असं सांगत शरद पवार यांनी अजित पवारांसोबत भेटीवरही खुलासा केला. राजकारणासाठी आमची भेट नव्हती. अनेक संस्था, कारखाने आहेत, तेथे आम्ही एकत्रितपणे काम करतो. मग NDA असेल, डावे असतील, कामासाठी या भेटी होत असतात. सत्तेसोबत जायचं की नाही, संसदेत विरोधात बसायचं की नाही याचा निर्णय सुप्रिया सुळेंनी घ्यावा असं शरद पवार यांनी स्पष्ट केलं. दरम्यान काही कार्यकर्त्यांनी आपली इच्छा व्यक्त केली असेल म्हणून मुलाखतीत शरद पवार तसं म्हटले असतील, परंतु शरद पवार पक्ष पुढच्या निवडणुकांना कसं सामोरे जायचं यावर पक्षात जयंत पाटील यांच्या स्तरावर पक्षातील नेत्यांसोबत चर्चा सुरू आहे असं माजी मंत्री अनिल देशमुख यांनी माध्यमांना सांगितलं. तर काही दुरावलेली सगळी कुटुंब एकत्र आली तर आम्हाला मनापासून आनंद होईल. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यावरून शरद पवारांनी आशेचा किरण दाखवला आहे. आनंदाची गोष्ट आहे, त्यामुळे त्यांच्या अनुभवाचा फायदा आम्हाला सगळ्यांनाच मिळेल. राष्ट्रवादीची शक्ती वाढणार आहे अशी भावना ajit pawar गटाचे नेते छगन भुजबळ यांनी सुद्धा दिलेली आहे. तर आता येणाऱ्या काळात पाहावं लागेल नक्की सुप्रिया सुळे आणि ajit pawar काय निर्णय घेतात, दोन्ही गट एकत्र येतात का, हे येणाऱ्या काळात पाहणं योग्य ठरेल. तर शरद पवार यांच्या या विधानावरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.